तांदळाची खीर कशी असावी तर अशी, रंग मस्त आलाय, दाटसरपणा परफेक्ट आलाय, खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही, छान एकसंध झाली आहे, गोडवा व्यवस्थित उतरलाय. पण बऱ्याच जणांचं काय होतं सांगते, तांदळाची खीर करत असताना बऱ्याचदा एकसंध होत नाही, एकीकडे दूध किंवा तांदळाचे ते रवाळ कण लागतात, ते असे छान मुरले जात नाहीत, साखर त्याच्यामध्ये नीट उतरत नाही, गोडवा व्यवस्थित येत नाही, किंवा बऱ्याचदा काय होतं खीर अगदीच घट्ट होते किंवा खूप जास्त पातळ होते, प्रमाण काय घ्यायचं ते कळत नाही. पण आपली स्पेशालिटी सरिताज किचनच्या या टिप्स तुम्ही जर वापरल्या ना, ज्या तुम्हाला नेहमीच आपल्याकडून मिळत असतात, आणि त्याचसोबत सरिताज किचनची खासियत म्हणजे परफेक्ट प्रमाण तुम्ही वापरलं तर 100% सांगते तुम्ही परफेक्ट तांदळाची खीर पहिल्या प्रयत्नात करायला शिकाल. तर नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण करतोय, रेसिपी सांगण्याची गरज नाही आहे, 10 लोकांच्या प्रमाणात तांदळाची खीर. तर सगळ्यात पहिल्यांदा बघूयात की तांदळाची खीर करण्यासाठी साहित्य आणि त्याचं प्रमाण काय घ्यायचं आहे. तर 10 जणांच्या खिरीसाठी इथं मी 0.75 ते 1 कप आंबेमोहर तांदूळ घेतला, त्याला स्वच्छ धुवून चांगलं अर्धा तास भिजत ठेवलं आणि निथळून घेतलं. त्याचबरोबर त्यासाठी आपण घेतलं आहे 2 लिटर फुल क्रीम दूध, जे मी उकळून ठेवलेलं आहे. अर्धा कप ओला नारळाचा चव लागणार आहे, 4 ते 5 चमचे साजूक तूप लागेल आणि लागणार आहे 1 कप साखर. त्याचबरोबर इथं काही ऑप्शनल गोष्टी घेतल्यात, थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा वेलची पावडर, काजू आणि पिस्त्याचे काप, बदामाचे काप आणि थोडंसं केशर. तर साहित्य बघितलं, प्रमाण बघितलं, आता ॲक्शन करू. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे जे तांदूळ धुवून घेतलेले आहेत, धुतले, भिजवले आणि चांगले निथळून घेतलेत, याला आपल्याला मिक्सरमधून अगदी हलकंसं म्हणजे पल्स मोडवर 1 ते 2 सेकंदासाठी बारीक करायचं आहे. याने काय होतं की आपल्या खिरीला छान दाटसरपणा येतो, खीर एकदम अशी तांदूळ फार मोठा पण दिसत नाही आणि खीर एकसंध होते. आणि शक्यतो या खिरीसाठी सुवासिक तांदूळ वापरायचा, म्हणजे मग त्या खिरीला सुद्धा छान असा सुगंध येतो. नसेल तर नाही वापरला तरी चालेल, जो तुमचा रोजचा वापरातला तांदूळ आहे ना तो वापरा. तर हे तांदूळ आपल्याला मिक्सरमधून हलकेसे वाटून घ्यायचे आहेत. तर तांदूळ आपण बारीक करून घेतलेत आणि तुम्ही बघाल ना तर याचं टेक्स्चर बघा, असं जाडच ठेवलं आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही. तर तांदूळ आपले बारीक झालेत. आता कढईमध्ये तूप घेऊयात. तर 4 ते 5 चमचे किंवा तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. तूप गरम झालं, आता यामध्ये घालायचे तांदूळ. आता गॅस कमीच ठेवायचा आणि तांदूळ असे 3 ते 4 मिनिटांसाठी छान असे खरपूस भाजून घ्यायचे.
तर तांदूळ आपण तुपावर भाजून घेतोय. बरेच जण काय करतात ना, आधी दूध घालतात आणि मग त्याच्यात वाटलेले तांदूळ कच्चेच घालतात. त्याने काय होतं की त्या तांदळाचा एक थोडासा उग्रपणा असतो ना, तो थोडासा त्या खिरीमध्ये उतरतो. पण आपण तांदूळ तुपावर भाजत असताना एकतर ते एकदम कमी आचेवर भाजायचे, म्हणजे ते छान असे भाजले जातात. आणि सुगंधित तांदूळ असतो तो थोडासा वाटून आपण तुपावर भाजला की त्याचा तो सुगंध असा छान रिलीज होतो आणि खिरीमध्ये सुद्धा तो चांगला उतरतो. त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला तांदूळ एकदम कमी आचेवर छान भाजून घ्यायचे आहेत. वरून घालण्यापेक्षा एकदा तुम्ही असं करून बघा. तर तांदूळ बघा एक 3 ते 4 मिनटं भाजलेले आहेत. प्रमाण कमी असेल तर थोडासा वेळ कमी लागू शकतो. आणि हे बघा तांदूळ मस्त भाजले गेलेले आहेत. याचं टेक्स्चर तुम्ही बघाल, खूप जास्त डार्क पण करायचे नाहीत, अगदी हलकासा रंग बदलला पाहिजे आणि हलका सुगंध आला पाहिजे. तर तांदूळ भाजून झालेत. आता यामध्ये घालूयात ओला नारळाचा चव. आणि नारळाचा चव एक 2 मिनिटासाठी तांदळासोबत चांगला परतून घेऊ. आता यामध्ये घालायचं आहे दूध. लक्षात घ्या, दूध मी आधीच उकळून घेतलेलं आहे, कच्चं दूध घालायचं नाही. आणि खिरीला छान असा क्रीमीनेस यावा म्हणून मी हे साईसहित घालते. याला चांगलं मिक्स करून घेऊ. जर काही गुठळ्या होत असतील तर त्या चांगल्या मोडून घ्यायच्यात. याला चांगलं मिक्स केलं. आता गॅस मोठा करू आणि याला चांगली उकळी आणू. तर याला बघा आता मस्त उकळी आली आहे, छान असं खळखळ उकळतंय. याला एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं, गॅस कमी करायचा आहे आणि याला मंद आचेवर साधारण एक 10 मिनिटासाठी शिजवून घेऊ. तर याला फक्त एक काळजी घ्यायची की जेव्हा आपण ही खीर शिजवत असतो ना त्यावेळी मध्ये मध्ये सारखं याला ढवळत राहायचं आहे, गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, कारण हा तांदूळ आहे, जर आपण याला ढवळला नाही तर तो कढईला चिकटून बसू शकतो. शिवाय यामध्ये आपण नारळ घातलाय, नारळसुद्धा कढईला चिकटून बसू शकतो. आणि बरेच जण नारळ घालत नाही, पण मी खिरीमध्ये शक्यतो ओला नारळ वापरते, शक्यतो तांदळाच्या खिरीमध्ये, कारण त्यामुळं काय होतं की त्या खिरीला एक छान क्रीमी टेक्स्चर येतं, नारळाची एक हलकीशी चव येते. आता या गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या ना तर खीर एकदम परफेक्ट होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, साखर या स्टेजला घालायची नाही, शेवटी घालायची. जर आपण साखर आत्ता घातली ना तर खीर चिकट होऊ शकते. तर आता आपण खीर उकळून घेतलेली आहे, मंद आचेवर असं मध्ये मध्ये ढवळत 10 मिनिटांसाठी शिजवून घेऊ. तर एक 10 मिनिटं खीर आपण मंद आचेवर चांगली शिजवून दिली आहे, मध्ये मध्ये ढवळत होतो, त्यामुळं तांदूळसुद्धा बघा आपला चांगला एकसारखा शिजलेला आहे. खिरीला काय मस्त टेक्स्चर आलं आहे, क्रीमीनेस आलेला आहे, छान दाटसरपणा आला आहे. तांदूळ कसे शिजलेत एकदा ते दाखवते.
तर हे बघा, तांदूळसुद्धा अगदी मस्त शिजलेले आहेत. आता यामध्ये घालायची आहे साखर, काजू आणि पिस्त्याचे काप, बदामाचे काप, केशर आपण आत्ता घालतोय म्हणजे त्याचा रंग छान येईल आणि याला मिक्स करून घेऊ. साखर घालून याला चांगलं मिक्स केलं आहे. आता याला मंद आचेवर एक 5 मिनिटांसाठी असं शिजून द्यायचं आहे. तर साखर घालून एक 5 मिनटं याला शिजवलं आणि हे बघा, हे छान असं शिजलेलं आहे. साखर याच्यात चांगली मुरली आहे, केशराचा हलका हलका रंग याच्यामध्ये उतरू लागला आहे. तर आपली ही खीर तयार झाली आहे. फक्त याची कन्सिस्टन्सी बघा, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. यापेक्षा घट्ट करू नका, कारण ही खीर जशी वेळ घेईल तशी तशी जास्त घट्ट होते. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला घालायची वेलची पावडर. वेलची पावडर शेवटी घालायची म्हणजे तिचा स्वाद टिकून राहतो. वेलची पावडर चांगली मिक्स करायची आहे. तर अशा प्रकारे आज आपण इथं छान अशी एकसंध दाटसर तांदळाची खीर कशी करायची ते बघितलं. इथं जे प्रमाण सांगितलं आहे ते 8 ते 10 लोकांना बरोबर पुरतं. आता एकदा परत आपण टिप्स काय काय फॉलो करायच्या ते फटाफट बघून घेऊ. तर सगळ्यात पहिल्यांदा तांदूळ शक्यतो सुवासिक घ्या, त्याला थोडंसं भिजू घाला, चांगलं निथळून अगदी थोडंसं फिरवा, म्हणजे काय होतं तो तांदूळ चांगला असा शिजला जातो आणि खिरीला दाटसरपणा एकसंधपणा चांगला येतो. दुसरं म्हणजे तांदूळ कच्चे न वापरता तुपावर भाजून घालायचे, म्हणजे त्याचा उग्र वास त्या खिरीमध्ये उतरत नाही. थोडासा नारळ घाला म्हणजे क्रीमी टेक्स्चर येतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साखर शेवटी शेवटी घाला, म्हणजे खिरीला चिकटपणा येत नाही. खूप घट्ट न शिजवता मध्यम कन्सिस्टन्सीपर्यंत शिजवा. तुम्ही सुद्धा अगदी अशीच परफेक्ट तांदळाची खीर करू शकाल. तर इथं सांगितलेल्या टिप्स आणि प्रमाण नक्की वापरा आणि परफेक्ट तांदळाची खीर एकदा करून बघा. मला कमेंट्समध्ये सांगा आणि टिप्स आवडल्या असतील तर लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.